नमस्कार मित्रांनो, तुम्ही जेव्हा एखाद्या परीक्षेचा फॉर्म भरता किंवा कुठल्या एखाद्या योजनेचा फॉर्म भरता तेव्हा तुम्हाला त्या फॉर्म सोबत डॉक्युमेंट सुद्धा अपलोड करावे लागतात. म्हणजे तुमचे कागदपत्रे तुम्हाला जमा करावे लागतात, अपलोड करावे लागतात. आणि ते डॉक्युमेंट जेव्हा तुम्हाला अपलोड करता तुम्ही तिथे ते डॉक्युमेंट्स तुम्हाला तुमचे स्कॅन करावे लागतात, म्हणजे त्याचा फोटो काढून घ्यावा लागतो किंवा स्कॅन करावे लागतात. तर हे डॉक्युमेंट्स तुम्हाला स्कॅन कसं करायचे या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत की डॉक्युमेंट्स तुम्ही कोणत्या ऍप्लिकेशनने, कोणत्या ऍपने तुम्ही स्कॅन करू शकता, म्हणजे त्याचा फोटो काढून घेऊ शकता. आणि जेव्हा आणि बऱ्याच वेळेस तुम्हाला काय करावं लागतं की पहिल्या पेजचा आणि पाठीमागच्या पेजचा मग तुम्हाला स्कॅन करावा लागतो आणि ते दोन्ही पेज जे असतात पुढचं आणि पाठीमागचं तुम्हाला एकाच पेजवर घ्यावं लागतं आणि मग अपलोड करावं लागतं. तर पुढचं आणि पाठीमागचं असं दोन्ही स्कॅन करून एकाच पेजवर कसं घ्यायचं हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, आपण जे ऍप वापरणार आहोत डॉक्युमेंट स्कॅन करण्यासाठी आणि डॉक्युमेंटचा पुढचा आणि मागचा भाग स्कॅन करून एकाच पेजवर घेण्यासाठी ते आहे मायक्रोसॉफ्ट लेन्स PDF scanner. ऍपचं नाव आहे मायक्रोसॉफ्ट लेन्स PDF scanner. तर हे ऍप प्रथम तुम्हाला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे आणि इन्स्टॉल केल्यानंतर तुम्ही त्याला ओपन करू शकता. ओपन केल्यानंतर इथे बघा, तुम्हाला जेव्हा तुम्ही ओपन कराल ते तुम्हाला स्कॅन करण्याचा ऑप्शन दिसणार आहे, स्कॅन करण्याचा. तर स्कॅन करण्यासाठी तुम्ही काय करू शकता, एक तर तुमच्याकडे समजा एखादा डॉक्युमेंट आहे तर तुम्ही त्याचा फोटो असं जसं तुम्हाला इथे दिसतंय की इथे मी एक फोटो काढण्याचा, स्कॅन करण्याचा प्रयत्न करतोय, फोटो काढण्याचा प्रयत्न करतोय. आता हे फोटो काढताना तुम्ही बघितलं मी डॉक्युमेंटवर त्याला इथे आणलेला आहे, तो आपोआप काय करतोय त्या साईजचं डॉक्युमेंटला डिटेक्ट करून त्या साईजला त्या डॉक्युमेंटचं डिटेक्ट करून त्या साईज तो बरोबर मॅच करतोय. तुम्ही जर बघितलं रेड बॉक्सचं तो मॅच करण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याला स्कॅन करतोय. तर आपण इथे काय करू, या एक कार्ड आहे ते या कार्डला स्कॅन करण्याचा प्रयत्न करू. आता हे स्कॅन करण्याचा मी इथे प्रयत्न करतोय आणि खाली तुम्ही बघितलं तर एक व्हाईट कलरचा जो बॉक्स आहे, आता प्रॉपर तिथे तिथे त्यांनी आणल्यानंतर तुम्ही याला क्लिक करा. आता तुम्ही बघितलं की मी इथे आलं, तर क्लिक केल्यानंतर ते इथे आला. आता इथे तुम्ही काय करू शकता, जर तुम्हाला वाटलं की हे बरोबर म्हणजे एखादं तुम्हाला छोटं मोठं छोटं करायचंय, मोठं करायचंय किंवा याची ऍडजस्टमेंट करायची, तुम्ही हे करू शकता. तर इथे क्रॉप करू शकता. तर बघितलं की मी थोडंसं याला क्रॉप केलेलं आहे आणि इथे नंतर तुम्हाला दिसतंय इथे कन्फर्म म्हणून एक तुम्हाला ऑप्शन दिसतंय, हे कन्फर्म. इथे स्कॅन केल्यानंतर तुम्ही याला इथे कन्फर्म करू शकता. तर मी याला कन्फर्म केलं, तुम्ही बघितलं की डॉक्युमेंट माझा स्कॅन झालेला आहे. आणि इथे तुम्हाला जर काही आता त्यांनी ऑप्शन दिलं की समजा तुम्हाला इथे काही फिल्टर करायचं आहे, म्हणजे तुम्हाला की क्रॉप करायचंय, परत तुम्हाला रोटेट करायचं आहे, जसं तुम्हाला जर त्याला म्हणजे त्याचा अँगल चेंज करायचा आहे, डिलीट करायचं आहे, तर असं त्याच्यात काही ऑप्शन दिले. टेक्स्ट आहे, आता टेक्स्ट म्हणजे तुम्हाला समजा इथे तुम्ही स्कॅन केल्यानंतर तुम्हाला त्याच्यावर काही लिहायचं आहे, तुम्हाला काही टेक्स्ट त्याच्यावर टाकायचं आहे, तर ते तुम्ही इथे करू शकता. आणि जर तुम्हाला तुमचं ओके वाटलं तर इथे तुम्हाला डन म्हणून ऑप्शन दिला आहे. तर जेव्हा तुम्ही डनवर क्लिक करता तेव्हा तुम्ही बघितलं इथे तुम्हाला तो टायटल विचारतो, म्हणजे तुम्ही तुमच्या डॉक्युमेंट्सला नाव देऊ शकता आणि नंतर तुम्हाला त्याने ऑप्शन विचारले, ऑप्शन दिले. तर बघितलं तर गॅलरी. आता गॅलरीमध्ये तुम्ही इथे त्यांनी चेकबॉक्स चेक केलं. गॅलरी म्हणजे काय की तुमचं जो डॉक्युमेंट आहे तो इमेज म्हणून सेव्ह होईल. नंतर तुम्हाला जर त्याला PDF म्हणून पण सेव्ह करायचं असेल किंवा तुम्हाला त्याचं वर्ड डॉक्युमेंट सुद्धा म्हणून सेव्ह करायचं असेल तुम्ही जे स्कॅन केलंय त्याला, तर आपण इथे बघितलं मी त्याला काय केलं की गॅलरी म्हणजे गॅलरीचा चेकबॉक्स चेक केला, म्हणजे मला इमेज म्हणून पण सेव्ह करायचं आणि PDFचा चेकबॉक्स म्हणून चेक केला कारण मला PDF म्हणून पण सेव्ह करायचं. आणि खाली जर तुम्ही बघितलं तर ते एक सेव्हचं ऑप्शन आहे. आता मी जर सेव्ह क्लिक केलं तर हे डॉक्युमेंट माझं माझ्या गॅलरीमध्ये माझ्या जो मोबाईलमध्ये फाईल्समध्ये जाऊन जर तुम्ही बघितलं तर इथे सेव्ह झालेलं आहे. जे इमेज म्हणून पण सेव्ह झालं आणि PDF म्हणून पण सेव्ह झालं माझं. तुम्ही जेव्हा मायक्रोसॉफ्ट लेन्स PDF scanner या ॲपने जेव्हा तुम्ही स्कॅन करत आहात डॉक्युमेंटला, तर तुम्ही बघितलं तर तुम्ही त्याची डॉक्युमेंटची साईज बघा स्कॅन केल्यानंतर ती साईज खूप कमी आहे, म्हणजे ती साईज 1 MB पेक्षा बरेच कमी आहे. त्याच्यामुळे जेव्हा तुम्हाला समजा एक डॉक्युमेंट अपलोड करावं लागतं ते 1 MB पेक्षा कमी साईजचं असलं पाहिजे, बरोबर. पण आता हे डॉक्युमेंट जे तुम्ही स्कॅन करत आहात ते ऑलरेडी 1 MB पेक्षा कमी असतं, त्याच्यामुळे तुम्हाला त्याच्यावर आता साईज कमी करण्यासाठी काही करण्याची गरज नाही, ते ऑलरेडी 1 MB पेक्षा कमी आहे. आपण हे स्कॅन कसं करायचं हे बघितलं. आता सेम ऍप्लिकेशन म्हणजे मायक्रोसॉफ्ट लेन्स जे आहे ॲप आहे हे वापरून आपण हे बघूया की समोरचं आणि पाठीमागचा पेज स्कॅन करून, म्हणजे एखादा डॉक्युमेंटचा समोरचा भाग आणि पाठीमागचा पण स्कॅन करायचा आणि तो एकाच पेजवर म्हणजे PDFच्या एकाच पेजवर तो कसा घ्यायचा हे आपण बघूया. आता मी या डॉक्युमेंटचा या कार्डचा पुढचा भाग स्कॅन करत आहे आणि हा पुढचा भाग मी स्कॅन करून झाल्यानंतर ते मी कन्फर्म केलं. पुढचा भाग स्कॅन केल्यानंतर आता ही जी स्क्रीन आलेली आहे इथे जर तुम्ही खाली बघितलं इथे एक ऍडचा ऑप्शन आहे. इथे खाली शेवटी तुम्हाला एक ऍडचा ऑप्शन दिसतंय, त्या ऍडवर तुम्ही क्लिक करा. आता इथे तुम्हाला परत एकदा स्कॅन करायचं आहे आणि आता स्कॅन करताना मी त्या कार्डचा जो पाठीमागचा भाग असेल तो स्कॅन करतोय. आता पाठीमागचा भाग स्कॅन करताना आता हा पाठीमागचा भाग स्कॅन करून झालेला आहे माझा. हा स्कॅन केल्यानंतर मी त्याला कन्फर्म करेल. आता कन्फर्म करून झाल्यानंतर इथे तुम्हाला एक ॲरो दिसतोय ऑरेंज कलरचा, इथे 2 लिहून आलंय. 2 का बरं लिहून आलंय, कारण तुम्ही 2 म्हणजे एक पुढचा पण स्कॅन केला आणि पाठीमागचा पण स्कॅन केला, त्याच्यामुळे ते 2 आलंय. तुम्ही त्या ॲरोवर क्लिक करा. आता त्या ॲरोवर क्लिक केल्यानंतर इथे मला दोन्ही इमेजेस दिसतील. म्हणजे बघा हा तुमचा पुढचा भाग होता, हा तुमचा पाठीमागचा पार्ट आहे. इथे मला दोन्ही दिसत आहेत. आता मी याच्या डनवर क्लिक करेल. इथे डनवर क्लिक केल्यानंतर इथे परत आता तुम्ही बघितलं त्या स्क्रीनवर आता तुम्हाला टायटल म्हणजे तुम्हाला तुमच्या डॉक्युमेंटचं नाव द्यायचं आहे. इथे आता इथे माझ्याकडे ऑप्शन्स आहेत, मला गॅलरी म्हणून मी गॅलरीमध्ये मी इमेज म्हणून करेल आणि PDF करेल. आता काय होईल, तुम्ही जर याच्यासाठी आता तुम्ही दोन डॉक्युमेंट म्हणजे पुढचा आणि पाठीमागचा असं दोन्ही स्कॅन केलं, बरोबर. आता तुम्ही जर गॅलरी सेव्ह इथे चेकबॉक्स चेक केलं, तुमचे दोन वेगवेगळे इमेजेस सेव्ह होतील. पण आता PDF तुम्ही जर PDF म्हणून सेव्ह केलं तर त्या PDF वर तुम्ही बघताल तर एकाच PDF मध्ये एकाच पेजवर दोन्ही डॉक्युमेंट आलेले असतील, ते आपण बघूयात. आता आपण याला सेव्ह करूयात PDF म्हणून पण.
आता हे सेव्ह केल्यानंतर इथे माझ्या फाईल्समध्ये ते आलेलं आहे. आता ही PDF जर मी ओपन केली तर तुम्ही बघितलं की एकाच ह्याच्यावर हे दोन आलेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही मायक्रोसॉफ्ट लेन्स या ॲपचा वापर करून डॉक्युमेंट स्कॅन पण करू शकता आणि तुम्हाला जर पुढचं आणि पाठीमागचं पेज स्कॅन करून एकाच पेजवर पाहिजे असेल ते पण तुम्ही ॲपने करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you.